नमस्कार. लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस साठीचा विशेष शो नो your नेता या कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकांमधील अठ्ठेचाळीस मतदारसंघाबद्दल आपण जाणून घेत आहोत. महाराष्ट्रातील मतदानाचे तीन टप्पे पार पडले आहे, तर आता फक्त चौथा आणि शेवटचा टप्पा शिल्लक आहे, जो एकोणतीस एप्रिलला पार पडेल. तर आज आपण पाहणार आहोत चौथ्या टप्प्यातील nashik मतदारसंघाबाबत. nashik लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात. यामध्ये सिन्नर, nashik पूर्व, nashik मध्य, nashik पश्चिम, देवळाली आणि इगतपुरी या मतदारसंघाचा समावेश होतो. nashik मतदारसंघातून यावेळी शिवसेनेकडून Hemant Godse, राष्ट्रवादी काँग्रेसकडून Sameer Bhujbal तर वंचित बहुजन आघाडीकडून pawan pawar लोकसभेसाठी उभे ठाकले आहे. त्याचबरोबर बहुजन समाज पक्षाकडून वैभव अहिरे तसेच इतर काही पक्ष आणि अपक्ष मिळून एकूण अठरा उमेदवार nashikमधून लोकसभेच्या रिंगणात आहेत. nashikमध्ये दोन हजार चौदाची काय स्थिती होती यावर एक नजर टाकूया. nashikमध्ये दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपकडून Hemant Godse, राष्ट्रवादी काँग्रेसकडून छगन भुजबळ तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे डॉक्टर प्रदीप पवार लोकसभेच्या मैदानात होते. त्यापैकी भाजपच्या Hemant Godse यांचा चार लाख चौऱ्याण्णव हजार सातशे पस्तीस मतं मिळून विजय झाला होता, तर राष्ट्रवादीच्या छगन भुजबळ यांना तीन लाख सात हजार तीनशे नव्याण्णव इतकी मतं मिळाली होती. यांच्या मतांचा फरक पाहिला तर एक लाख सत्याऐंशी हजार तीनशे छत्तीस इतक्या मतांनी Hemant Godse यांचा विजय झाला होता. तसेच त्यांच्या मतांची टक्केवारी पाहिल्यास भाजपला एकतीस टक्के, राष्ट्रवादीला एकोणीस टक्के तर मनसेला केवळ तीन टक्के मतं मिळाली होती. nashikमधील एकूण मतदार आहेत अठरा लाख पन्नास हजार नऊशे शेहेचाळीस इतकी, तर येथील महिला मतदारांची संख्या आहे आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे ब्याण्णव इतकी, तर पुरुष मतदारांची संख्या आहे नऊ लाख बहात्तर हजार चारशे सत्याऐंशी इतकी. nashik येथील विधानसभेची स्थिती पाहिली असता येथे तीन ठिकाणी भाजपची सत्ता आहे, तर दोन मतदारसंघात शिवसेना आणि एका मतदारसंघात काँग्रेसची सत्ता आहे. nashik लोकसभा मतदारसंघ हा शहर आणि ग्रामीण असा जोडला गेला आहे. या मतदारसंघांतर्गत ग्रामीण भागही मोठ्या प्रमाणात येतो, त्यामुळे निवडणुकीत ग्रामीण भागालाही विशेष महत्त्व दिलं जातं. यावेळी nashikची निवडणूक चुरशीची असल्याचं बोललं जात आहे, कारण Sameer Bhujbal यांनी nashikच्या विकासाला चांगली गती देण्याचे काम केले आहे. त्यांनी अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न केला असल्याचे बोलले जाते. रस्त्याचे चौपदरीकरण असो, nashikमधील महत्त्वाचा विषय एअरपोर्ट असेल, nashik बोट क्लब यासारख्या अनेक प्रकल्प Sameer Bhujbal यांच्या काळात पूर्ण झाले असल्याचं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे मितभाषी असलेले खासदार Hemant Godse यांनीही शहरात विकास कामे काही प्रमाणात केली आहे. जे काही मोठे प्रकल्प आहेत त्यांचाही त्यांनी पाठपुरावा केला आहे. nashik मुंबई लोकल सेवा सुरू व्हावी, तसेच nashik आणि त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याची युनेस्कोमध्ये नोंद व्हावी, विमानसेवा असेल, पाणी प्रश्न असेल, असे अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प शहरातील पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केल्याचे सांगितले जाते. तेव्हा आता यावेळी नाशिककर भुजबळ यांना संधी देतात की भाजपच्या Hemant Godse यांना अजून पाच वर्ष मिळतात हे निकालानंतरच कळेल. अठ्ठेचाळीस मतदारसंघाबद्दल जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा आमचा शो नो your नेता. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी एच डब्ल्यू मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.